ते मुंबईला येणार नाहीत म्हटले होते येऊ देणार नाही म्हटले होते मराठ्यांच्या गाड्यांच्या ताफ्याला आडवा होण्याची हिंमत देखील आपण बघू शकता या ठिकाणी पूर्ण ताकदीनं मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि हा हा मराठ्यांचा सुनामी आता आझाद मैदानामध्ये जाऊनच थांबणार आहे आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी उल्गना केली होती की मराठ्यांना मुंबईत येऊ देणार नाही ते आता बिडात जाऊन बसलेले आहेत सरकारला आमची विनंती आहे शांततेच्या मार्गामध्ये या ठिकाणी कुठलाही अडथळा आणण्याचं काम करू नये आम्ही मुंबईमध्ये येतोय तुम्ही एक दिवसाची परवानगी दिलेली आहे त्या एक दिवसामध्ये मराठ्यांना मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण देऊन टाकण्यात यावं अन्यथा हे मराठे शांत बसणार नाही या ठिकाणी शिवनेरीवरून अजून मनोज दादा निघालेले नाहीयेत तरी सुद्धा आम्ही चाकण या ठिकाणी आता आहोत आणि प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी काय काय सांगाल उत्साह अरे उत्साह म्हणजे काय मनोज दादा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मागे सहा कोटी मराठी अरे मराठी निघाले मुंबईला आणि कशाला आरक्षण घ्यायला अरे ही शेवटची वारी आहे मुंबई वर आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही माघारी मनोज दादा आज सकाळी या जुन्नर या ठिकाणी पोहोचले आणि नऊ वाजेला दादा गडावरच गडावर दर्शनाला गेले किती त्या किती तपश्चर्या किती शक्ती छत्रपती शिवराय दादाला देतात हे ये सांगता येत नाही पण मनोज दादा मनोज दादा सारखा योद्धा पुन्हा होणे नाही आमच्या वारीमध्ये आता तुम्ही बघताय हा ढोल धोमे दो जो बघत होता वाजवणारा त्याच्यावर जय सेवालाल लिहिलेलाय तो राट बंजारा बंजारा रा, बंजा आम्ही जे सांगतो डांके की चोट पर सांगतो वकिला ये सांगतो आम्ही आमच्या सोबत मुस्लिम झाले धनगर बंजारा आदिवासी ओबीसी अठरा पगड जाती आणि बारा बोलू ते दारे मनोज दादाच्या मागे शक्ती शक्ती एकवडलेली आहे तुम्ही जे पण भाऊ अजून आलेले नाही त्यांना सांगू इच्छितो कुठूनही गुसा पण मुंबईत कारण सगळे तुमची वाट पाहतोय सगळे आपले घरदार तुम्ही मला सांगत होते आरक्षण फक्त मराठवाड्यातल्या मराठी लागतं अरे विदर्भातले खानदेशात महाराष्ट्र कोकणातले मराठी आले आणि प्रत्येक भाऊ आता बघा सगळे कोणी रात्री झोप झाली की नाही झाली माहित नाही कोणाला जेवायला भेटलं की नाही भेटलं माहित नाही पण तेज बघा ऊर्जा बघा आणि पुन्हा त्या ताकदीने हे मराठे मुंबईने निघालेले आहेत काय सांगाल तुम्ही पाटलांच्या सोबत कसा जण सांगत होते की यावेळी हवा राहिली नाही गर्दी कमी झाली काय सांगाल पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे माझा आवाज बसलाय हा आवाज कशाने बसला माहिती आहे का म्हणजे हा उत्साह जोश बघून रात्रीपर्यंत जो सगळे अफवा पसरवल्या गेल्या एक दिवस पहिल्यापर्यंत कॅन्सल झालं जणांकडे जाणारच नाही आहेत सरकार येऊ देणार नाही पोलीस प्रशासन नेट बंद केलंय वगैरे वगैरे अफवा पसरवल्या गेल्या पण जेव्हा सकाळी डोळे उघडले जेव्हा आंतरवाडीत पाहिलं तर आंतरवाली खाशा काही भरलं होतं आम्हाला पाच वाजले कुठपर्यंत जायला पैठणपर्यंत यायला आणि आज करोडो मराठा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी पोहोचलो जुन्नर मध्ये म्हणजे दिसत आहे संपूर्ण महाराष्ट्र फक्त जरांगे पाटलांच्या एका आवाजावर आज बाहेर पडलाय आणि फक्त आम्ही आमचा आवाज केलाय आम्ही आमचा जीव सोडायला तयार रेस जरांगे पाटलासाठी आणि समाजासाठी आंतरवाली ते शिवनेरी हा प्रवास कसा होता आणि सोबत किती गाड्यांचा ताफा असावा असा तुम्हाला अंदाज आंतरवाली ते शिवनेरी आपल्याला विचारलं होतं किती गाड्यांचा ताफा आहे ही गोष्ट ड्रोन कॅमेराला कॅप्चर करणं झालं नाही नाही जागेवर त्यांना समजलं अजून म्हणजे मराठी फक्त तुम्ही विचार करू शकता पण तुम्ही ते मोजू शकत नाही हे सिद्ध झाले पुन्हा एकदा मुंबई जाम होईल असं वाटत का मुंबई त्यांना माहित नसेल त्यांना मी सांगतो ज्या वेळेस आम्ही पैठणला होतो त्यावेळेस या ठिकाणी जुन्नर जाम झाला होता त्यावेळेस जामखेड ते ते नगर जाम झालं होतं त्याच वेळेस चाकणचा पुढचा परिसर पूर्ण सा पुर्ण सा पुर्ण सा पुर्ण जाम झाला आहे आणि आमचे मराठा बांधव आझाद मैदानावर आजच फुल झाले